नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठाण्यातील मुंब्रा परिसरात एक संतापजनक प्रकार घडला. मुंब्र्यामध्ये एका 10 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिला मारून फेकून दिल्याचा प्रकार समोर आला. काल हा प्रकार घडल्यानंतर पोलीस आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी इमारतीच्या डक्टमधून हा मृतदेह बाहेर काढून तपासणी सुरू केला. त्यानंतर आता या प्रकरणात एका 19 वर्षीय आरोपीला अटक केली. या आरोपीने कबुली देताना सगळा प्रकार सांगितला. स्थानिकांनी इमारतीच्या खिडकीच्या डक्टमधून आवाज येत असल्यानं पाहिलं असता एका मुलीचा मृतदेह दिसला. मुलीचा मृतदेह आढळल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. कारण की पोलिसांच्या म्हणण्यानुसार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास ठाकूरपाडा परिसरातील इमारतीतील पहिल्या मजल्यावरील अपार्टमेंटच्या बाथरूममधून डक्टमध्ये स्थानिकांना अर्धवट कपड्यात घातलेला मुलीचा मृतदेह आढळला होता. स्थानिकांनी माहिती दिल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले आणि अग्निशामक दलाच्या मदतीने मुलीचा मृतदेह बाहेर बाहेर काढण्यात यश आलं. आणि नंतर पीडितेच्या मैत्रिणीने सांगितली घटना, कारण की तिची छोटी मुलगी, ती पीडित मुलगी ज्या मुलीसोबत खेळत होती, तिने पोलिसांना सांगितली की एका पुरुषाने तिला खेळणी देण्याचा आमिष दाखवून इमारतीत नेलं होतं. या मुलीने सांगितलेल्या ठिकाणीच पीडितेचा मृतदेह सापडला होता. आरोपीने दिली गुन्ह्याची कबुली. मुलीने सांगितलेल्या वर्णावरून पोलिसांनी संशयितांना पकडण्यास सुरुवात केली. इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून आसिफ मंसुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आरोपीला अटक केली. दुसऱ्या मुलीने तोच तिच्या मैत्रिणीला फसवणारा आरोपी असल्याचं ओळखलं आणि सांगितलं की हाच आहे तो ज्याने मुलीला नेलं होतं वरी. पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी सुरुवातीला अपघाती मृत्यूची नोंद केली, कारण की माहीत नव्हतं कशामुळे झालं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मुलीवर बलात्कार करून तिची हत्या झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी बलात्कार आणि हत्येचा गुन्हा दाखल केला व तो जो मुलगा होता आरोपी, त्याला अटक केली.